आता इलेक्शन आपल्याला संपलेलं आहे. इलेक्शन नंतर आपले जे कार्य सम्राट आहे प्रताप सरनाईक साहेब यांचा सतत पब्लिकसाठी काम करायचं असतो आणि त्या उद्देशाने त्याने हृदय सम्राट आपले बाळासाहेब ठाकरे जयंती उपलब्ध त्याने एक महिन्याच्या पूर्ण मेडिकल कॅम्प लावलेला आहे. त्या मेडिकल कॅम्प मार्फत लोकांना मदत करायचं आहे, लोकांचे जे असुविधा आहे त्याला सॉल्व्ह करून लोकांना जे सतत त्यांच्या वर्षभर या पाच वर्ष पुढे काम करायचं आहे, तसं त्यांचं हे ध्येय होतं.
निवडणुकीमध्ये शिवसेनेला अपयश आलंय तरी लोकांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा शिवसेना रस्त्यावर उतरली आहे. काय पाठीमागे भावना आहे?
साहेब, हे तर बोलायची गोष्ट आहे की आपल्याला हार झालेली किंवा आम्ही मागे आहेत. आम्ही मीरा भाईंदरमध्ये भाईंदर वेस्ट आमचं कॅल्क्युलेशन बघा आणि साहेबांचं जे काम करण्याची पद्धती ते त्यामध्ये आम्ही जिंकून आलो आहेत. अजून आपण म्हणतो पब्लिकच्या मनात पब्लिकच्या मध्ये राहून आम्ही काम केलेलं आहे आणि आम्हाला वोटर खूप भेटलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे फ्युचर आमच्या डिसाईड होणार आहे आणि सतत आपण काम करत आहेत. सध्या पंधरा दिवस नंतर आम्ही पुन्हा मार्केटमध्ये पब्लिकमध्ये सध्या एवढं काम करतात, एवढी पब्लिक आहे आपण बघा. तर प्रताप सरनाईक साहेबांच्या थ्रू मला हे बोलायचं आहे की लोकांना जेवढं काम असेल आमच्याकडून करून घ्या पक्षातर्फे.
जो विरोधी पक्ष आहे, ज्यांचे उमेदवार नगरसेवक जे जिंकून आले ते नगरसेवक रस्त्यावर दिसत नाही, पण शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर दिसतात. काय त्यांच्या सांगाल?
येस, आता ते पाच वर्ष गायब असणार आहेत. त्यांना ज्यासाठी नरेंद्र मेहतानी तिकीट दिला होता आता ते घरात बसणार आहे आणि मीरा भाईंदर नगरपालिकामध्ये जे प्रॉफिट असतात आणि जे लॉस असतात त्यासाठी त्याने हे निवडणूक लढवला होता. पण पब्लिकसाठी काम करणारे प्रताप सरनाईक साहेबांच्या मार्फत शिवसैनिक येऊन मीरा भाईंदर पूर्ण मीरा भाईंदरमध्ये थानापर्यंत काम करणार आहेत. हे नगरपालिकाच्या याच्यामध्ये लेणं देणं नाही, आम्ही जिंकून आलो आहेत, पब्लिकसाठी आम्ही सतत काम करणार.
बाळासाहेब ठाकरे आज यांच्या जन्मशताब्दी वर्षाबद्दल पूर्ण मीरा भाईंदरमध्ये आरोग्य शिबिर आणि मोफत शासकीय दाखले वाटप कार्यक्रम हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि इकडचे जे कार्यसम्राट आमदार आहेत प्रताप सरनाईक साहेब यांनी लावलेला आहे. शिवसेनेला आपण म्हटलं म्हणतात की अपयश आलेले, पण आज आपण जी गर्दी बघतो आहे, शिवसेनेचे प्रत्येक बाळासाहेबांचे जे विचार होते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के हे राजकारण, त्याचप्रमाणे शिवसैनिक आज रस्त्यावर उतरले आहे. प्रत्येक प्रभागामध्ये लोकांसाठी फ्री आरोग्य शिबिर लावलेलं आहे, मोफत शासकीय दाखले देत आहे. ही शिवसेनेची ओळख आहे आणि याच मार्गाने आम्ही पुढच्या पाच वर्षापर्यंत पुढच्या पंचवार्षिकला आम्ही नक्की मीरा भाईंदरवर भगवा झट फडकवू.
झालंय तर आपण त्याचं अ, पुढाकार घेतलेला आहे. नेमका आरोग्य शिबिरामध्ये कोणकोणत्या गोष्टी जास्त मूलभूत लोकांसाठी आणलेल्या तुम्ही?
मीरा भाईंदरच्या मीरा भाईंदरमध्ये माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी एक नो कॅशलेस हॉस्पिटल ओपन केले आहे, तर तिथे कुठे ना कुठे लोकांना ते फ्रीमध्ये सेवा देतच आहे. तसेच प्रत्येक प्रभागामधल्या लोकांना मोतीबिंदू असो, मोफत चष्मे असो, डायबिटीस असो, किडनीचा प्रॉब्लेम असो, मोफत अँजिओग्राफी असो, बायपास असो, या सर्व ज्या मोफत सुविधा आहेत त्या आम्ही या आरोग्य शिबिरातून पोहोचवतो आहे. आणि लोकांचे जे मूलभूत गरजा आहेत आरोग्याबद्दल, त्या सर्वांबद्दल आम्ही.